सरळ हाताची द्रोण मुद्रा करणार आहोत. कपालभाती शुद्धिक्रिया सुरू करणार आहोत. 3 मिनिटासाठी कपालभाती स्टार्ट. योग शिक्षक श्री सुनील मधुकर गुरव यांच्या सकाळी 6 ते 7च्या माऊली योगा क्लासमध्ये योग साधक कपालभाती शुद्धिक्रिया करत आहेत. निसर्गरम्य असं वातावरण आहे. छानपैकी लॉनवर हा वर्ग गेल्या 13 वर्षापासून सुरू आहे. आद्यगुरू महामुनी पतंजलींचा फोटो, गुरु महाराज संत गजानन महाराज यांचा फोटो, महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे उत्तर महाराष्ट्र विभाग प्रमुख योग शिक्षक श्री सुनील गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली हा वर्ग सुरू आहे. जळगाव शहरातील विविध क्षेत्रात काम करणारे, बिझनेस करणारे, नोकरी करणारे, प्राध्यापक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, बिझनेसमॅन, हाऊसवाईफ, सर्व प्रकारचे योगप्रेमी लोक इथे येऊन स्वतःचा योगाभ्यास करतात आणि आपलं जीवन सुखी, समाधानी, निरोगी ठेवण्यासाठी हा सर्व प्रयत्न असतो. खूप छान असं वातावरण इथे आहे आणि सकाळी सकाळी सूर्योदयाच्या वेळी हा वर्ग सुरू आहे. निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये 13 वर्षापासून सतत हा वर्ग सुरू आहे आणि खूप लोक याचा फायदा घेतात आणि आपलं शरीर निरोगी, आनंदी ठेवतात. सुखी आणि समाधानी जीवन जगण्यासाठी योगसाधना ही गुरुकिल्ली आहे. हरिओम. योग शिक्षक श्री सुनील गुरव, जळगाव. 3 मिनिट पूर्ण झालेले आहे. सावकाश थांबायचं आहे. 2.